लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अद्वैत एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला आलेला असतो. तिथे आता कलासुद्धा आता ती काम करत असते. आता कलासुद्धा तिथे काम करायला आलेली असते. आता अद्वैत आता जेवण करायला तिथे बसलेलाच असतो, पण आता त्याची नजर कलाकडे जाते आणि कलाची नजरसुद्धा आता अद्वैतकडे जाते. तेव्हा आता कला आता आता तिथून आपला पळ काढण्यासाठी ती करते आणि ती तिथून जात असते. तेव्हा आता कला आता आता अद्वै आता अद्वैतला पळ काढून आता ती तिथून निघणारच असते. तेव्हा आता अद्वैत आता कलाकडे तो एकसारखा बघत असतो आणि तेव्हा आता कलाची नजर आता अद्वैतकडे जाऊन आता तिचा पाय हा खुर्चीमध्ये अडकतो आणि ती तिथेच पडते. तेव्हा आता अद्वैतला चांगल्या तरीकेने आता कलाचे पूर्णपणे तिला डोळे दिसलेले त्याला तिचे डोळे दिसलेले असते आणि तो आता तिच्याकडे एकसारखा बघत असतो आणि त्याला पूर्णपणे डाऊट आलेला असते की ही कलाच आहे म्हणून. तेव्हा आता कला आता तिथून पळ काढते आणि ती किचनच्या मार्गाने ती तिकडे धावून चालली जाते. तेव्हा आता अद्वैतसुद्धा आता कलाकडे तसा तिच्या मागे धावत निघतो. तेव्हा आता कला आता जेव्हा किचनमध्ये गेलेली असते तेव्हा आता अद्वैतसुद्धा तिच्यामागे जात असतो. तेव्हा आता तिथे क अद्वैतला आता मॅनेजर अडवतो आणि म्हणतो की तुम्हाला आत जाण्याची परवानगी नाही आहे. तेव्हा आता कला आता अशा तरीकेने आता अद्वैतसोबत ती पूर्णपणे आपला पळ काढून घेतलेला असते आणि अद्वैतला आता कलाने आपल्या पूर्णपणे जाळ्यामध्ये गुंडाळून घेतलेलं असते. आता अद्वैतला पूर्णपणे डाऊट येऊन गेलेला असते की कलाच आहे म्हणून ही. तेव्हा आता तो आता तो पटकन घरी येतो आणि तो बघतो काय की कला घरी आहे की नाही म्हणून. तर कला ही घरीच असते आणि ती घरातली म्हणजेच रूममधली ती आवरावर करीत असते. आता हे बघून आता अद्वैतला तर शॉकच बसतो आणि तो म्हणतो की ही तर हॉटेलमध्ये होती आणि ही इथे काय कशी काय. आता पूर्णपणे कलाने आपला चांगलाच प्लॅन बनवून आपल्या जाळ्यामध्ये अद्वैतला पूर्णपणे गुंडाळून टाकलेलं असते. आता येणारा भाग मित्रांनो तर चांगलाच रंजक असणार आहे, तर बघत रहा लक्ष्मीच्या पावलांनी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.